राजगुरूनगर शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. एका नराधमाने दोन लहान मुलींवर, एक आठवी आणि एक आठव्या वर्षाचे आहे, एक 9 वर्षाचे आहे. अमानुष घटना घडलेली आहे. खून करण्यात आलेला आहे आणि बाजूलाच असलेल्या एका पाण्याच्या टपमध्ये मृतदेह टाकून देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत त्या मुलींचे वडील आहेत. काय नाव, काय करता?
ग्रामपंचायतला ड्रायव्हर आहे, सातकर स्थळ कचऱ्याच्या गाडीवर.
किती वर्षापासून?
एक 1.5 वर्ष झालं.
काय झालं होतं?
सकाळी मी गेलो कामाला 7 वाजता.
काल ना?
काल मंडळी 8, 8:30च्या टायमाला मोठी पोरीला घेऊन आली टपरी खोलायला. मग त्याच्यानंतरून 11:30ला मोठी पोरीला पाठवलं घरी. बारकी पोरगी घरी होती. मग दोघं खेळत होते. त्यानंतर 12:15ला सुट्टी झाली माझी. मग 1 वाजता जेवण केलं मी आणि मंडळी 1च्या टायमाला घरी आली. पाहते तर दोन्ही मुली गायब आहे. मग त्याच्यानंतर बाहेरून कडी होती, इकडे तिकडे पाहिलं मग काय भेटल्या नाही मुली. मला फोन केला, मी दुकान बंद करून परत घरी आलो. मग त्याच्यानंतर इकडे तिकडं CCTV वगैरे पाहिलं तर समोर पळताना दोन पोरी रस्ता क्रॉस करताना जात होत्या. त्या हिशोबाने आम्ही पलीकडे शोध घ्यायला गेलो. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच साहेब, भाऊसाहेब इथं पोलीस चौकीला सगळे उपस्थित झाले. मला फोन आला, म्हणे तू इथे ये पोलीस चौकीला. मग मी आलो, इथं सगळं कंप्लीट वगैरे केली. त्याच्यानंतर परत CCTV बघायला गेलो. त्याच्यानंतर CCTVमध्ये पाहिलं तर दोन पोरी घरापाशी खेळत होत्या, पण परत बाहेर जाताना काय दिसल्या नाही. मग त्या हिशोबाने एका साहेबांनी काय ट्रेक लागलं आणि ते आमची रूम चेक केली आणि त्याच्यावरती रूम चेक केली, त्यावरती रूममध्ये दोन्ही मुली भेटल्या.
किती वाजता?
एक 10, 10:30च्या टायमाला.
रात्री?
हो, हां, 11:30, 11:30 12च्या टायमाला.
पोलिसांनी शोधलं?
पोलिसांनी शोधलं.
तुम्ही खाली राहता आणि वरच्या रूममध्ये भेट?
हां, आम्ही खाली राहतोय, वरती एक सिंगल रूम आहे, त्याच्यात भेटले ते.
तिथं कोण राहतं?
ते आहे बिहारच्या म्हणून आहे, काय बारमध्ये कामाला आहे का तसं काय आमचं काय त्यांचा संपर्क नाही आहे, पण तिथं कामाला आहे वाटते बारमध्ये.
तुम्ही खाली नाही भाड्यानं राहता, ते वर राहतात?
हां, दोघं भाड्याने राहतो आम्ही, ती पण आणि आम्ही पण भाड्याने.
पोलिसांसोबत तुम्ही आतमध्ये गेले, दरवाजा ओपन होता का बंद होता?
नाही नाही, मी नाही गेलो, आम्हाला जाऊन नाही दिलं साहेब.
बरं.
हां, साहेब गेले ते आतमध्ये.
काय पाहिलं आत?
आता पाहिलं तर दोन मुली ते पाण्याच्या बेलरमध्ये पडलेल्या होत्या म्हणे.
पाण्याच्या बॅरलमध्ये?
हो.
किती पाणी होतं त्यात?
आता भरलेलं असेल किंवा अर्धा असेल, मी काय पाहिलं नाही.
तुम्ही पाहिलंच नाही?
नाही, जाऊनच नाही दिलं.
मुलींना पाहिलं का तुम्ही त्या?
नाही.
अजून मुलींचा चेहरा पाहिला नाही तुम्ही?
अजून कालपासून पाहिलं नाही साहेब.
आता मुली कुठे आहेत त्या डेड बॉडी?
कुठं वायशिमला ससूनला नेलं म्हणते.
मुली किती आहेत तुम्हाला? मुलं?
एक मुलगा आणि 3 मुली.
हे झोपलाय हा मुलगा तुमचा?
मुलगी.
मुलगी आणि ते दोन?
हो. हां, ते 2 मुलगा तिकडे.
हा तिसरा.
हो.
काय सांगा,
काय सांगू?
पाहिलं का तुम्ही?
नाही अजून.
कोणी केलं, काय सांगितलं?
काय असं कळलंच नाही.
कोणी ही क्रूर प्रकार केला माहीत नाही का तुम्हाला?
नाही सांगता येत साहेब.
आरोपीचं नाव माहीत नाही?
नाही, माहीत नाही नाव.
पोलीस काय म्हणतात?
साहेबांनी पकडलेले आरोपी काल रात्री.
रात्री पकड.
हो.
कितीला होते मुली?
एक दुसरीला आणि एक तिसरीला.
खेळता खेळता गेल्या.
हो, खेळता खेळता घरापाशीच ते झालं ते.
आता काय भूमिका आहे तुमची? इथं तुम्ही बसले जमिनीवर, सगळी लोक आहे तुमच्या.
हां, मला फक्त न्याय पाहिजे साहेब. आमच्यासमोर फाशी द्यावा त्याला, चौकात भर चौकात फाशी द्यावा, किंवा त्यांच्याकडून नाही होत असेल तर आमच्या ताब्यात देऊन टाका, आमच्या पद्धतीने आम्ही करून टाकतो. काय विषय, तसं माघारी घेणार नाही आम्ही, आम्ही बसून राहणार. त्याच्यानंतर वेळ आली तर आम्ही अख्खा मेन रोड पण अडवू शकतो, एवढीच प्रयत्न आहे माझी.
तुमच्या मुलीसोबत काय घडलं हे माहिती आहे का?
तेवढं नाही सांगता येत अजून, रिपोर्ट वगैरे आम्हाला काय सांगितलं नाही.
गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे.
फाशी झाली पाहिजे आमच्या ताबडतोब, आमच्या समोरच फाशी झाली पाहिजे, भर चौकात फाशी दिली पाहिजे त्याला. त्यांच्याने नसन होत तर आम्हाला सांगा, आमच्या ह्याच्याने आम्ही प्रयत्न करून आम्ही करतो काय करायचे ते.
तुम्ही काय काम करता?
मी टपरीवर जाते, घरचं उरकून टपरीवर जाते, पोरांना सगळ्यांना घेऊन जाते. पोरं एक पण घरी नाही ठेवत, पण ते काल सुट्टी होती त्याच्यामुळे घरी राहिले ते. एक मोठी नेल्या आणि 11 वाजता आली ती घरी आली. म्हटलं बारकी आहे ग, तू घरी खेळ. मी एवढं सांगितलं आणि 1 वाजता मी घरी आली तर मी शोधायला लागली का माझी मुली कुठे गेल्या. मी अशी बाजूला सोडलं, असं घरात पाहिलं तर मला काय सापडेना. मी ते भाभी बसते तिथं केळेवाली, तिथं विचारलं, पण ते काय सांगा ना मला. त्यांनी सांगितलं मला बघितलंच नाही. पण हे 12:30 वाजता तिथं खेळत होते, हे सगळं कॅमेऱ्यामध्ये दिसतं, मग त्यांना कसं काय दिसलं नाही?
काय म्हणतात पोलीस, काय म्हणतात?
साहेबांना दिलेले आता निवेदन दिलेले लिहून, त्यांनी स्वीकार करावा तसं आमचं काय म्हणणं नाही.
गोरगरीब लोक आहेत, त्या मुलींसोबत काय घडलं हे देखील त्यांना अजून माहिती नाही आहे. त्या नराधमाला फाशी व्हावी यासाठी इथं बसलेले आहेत. काही सामाजिक कार्यकर्ते देखील इथं या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. हां.
त्याला ॲडिशनल साहेबांनी बोलवलं. 2 मिनिटात ये आणि मग परत तुम्ही कंटिन्यू करा. 2 मिनिटात येऊन.